फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आता वाजत आहे करेक्ट पाच होत आहे. बघा, माझ्या मागेच वॉच आहे, तुम्हाला दाखवते. बघा, पाच होत आहे आणि मुलं जस्ट जस्ट नाही, चाराला ट्युशनला गेलेली आणि आता ती येतील. आणि सध्या तर घरी मी एकटीच आहे आणि त्यातमध्ये मला आज खूप इच्छा होत आहे, क्रेविंग म्हणू शकतो ती येतात, ती म्हणजे हातामध्ये माझ्या तुम्हाला दिसत असेल कढीपत्ता आहे आणि मी बनवणार आहे आता मस्तपैकी झणझणीत पोहे. तर तुम्हाला एकटीपुरते बनवणार आहे, पण मस्तपैकी मिरची टाकून, कारण मला तिखट पोहा आणि तिखटही कोणतीही वस्तू मला फार आवडते, तर त्याच्यामुळे. आणि जस्ट आता मी कामं करता त्याच्यामुळे अवतार काही बरोबर नाही आहे, ते इग्नोर करा. आणि चला आपण पोहे बनवूया. कांदे पोहे स्पेशल रेसिपी मी तुम्हाला आज दाखवते मी कशी बनवते. तर तर चला, तर बघा, ते एक वाटी पोहे त्याला भिजवून छान स्वच्छ धुतले आणि एक वाटीचे दोन वाटी झाले. थोडीशी कोथिंबीर आहे, त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे कांदा, मिरची, गाजर, वाटाणे, आलू, टोमॅटो. आणि इथल्यापैकी तुम्हाला गाजर वाटाणे स्किप करायचं तुम्ही करू शकता. सोबत सोबत आहे मस्तपैकी घरचा आहे फ्रेश कढीपत्ता. तर चला आता आपण करूया रेसिपीला सुरुवात. तर ही आहे विदर्भातील स्पेशल रेसिपी. तर बघा, आता इथे तुम्हाला पोहे छान भिजून नरम झालेले आहेत आणि छान नरमच पोहे हवेत, टे खूप टेस्टी पोहा होतो. आणि चला त्याचबरोबर टाकला आहे कढईमध्ये तेल आणि त्याचबरोबर टाकले आहे शेंगदाणे. शेंगदाणे छान असे खुसखुशीत होऊ देऊया. त्याचबरोबर आता आपण इथे कांदा छान परतून घेऊया आणि कांदा जेवढा छान होईल तेवढाच त्याचे टेस्टसुद्धा छान वाटेल. आणि खूप आपल्याला काळा कांदा करायचा नाही आहे, छान मस्तपैकी छान ओला कांदाच फक्त करायचा आहे. आणि त्याचबरोबर इथे आपण मोहरी जिरं टाकलेलं आहे. सोबत जे पूर्ण साहित्य होतं म्हणजे त्याचबरोबर आपण कापलेले आलू, मटर आणि गाजर हे तिन्ही वस्तू मी तेथे टाकून दिलेल्या आहेत. त्या छान थोड्या बहुत शिजलेल्या आहेत आणि शिजल्यानंतर त्या आता मी टाकत आहे तिथे टोमॅटो. तर मी टोमॅटो खूप कमी टाकते, मला कधी इच्छा झाली तर, आज इच्छा झाली म्हणून टाकत आहे, नाहीतर तुम्हीही स्किप करू शकता. टोमॅटोऐवजी तुम्ही थोडंसं दही घातलं तरीही चालेल, नाहीतर दोन्ही स्किप केले तरी चालेल. तर हे बघा, मस्तपैकी टोमॅटो छान गललेला आहे आणि थोडंसं अगदी झाकून द्यायचं, म्हणजे आलू टोमॅटो सगळं छान थोडेसे शिजतात, म्हणजे खूप आपल्याला गलवायची नाही, ते अगदी दिसलेही पाहिजे आणि लागलेही पाहिजे दाताखाली, तर खूप टेस्टी पोहा होतो. तर चला आता मी टाकून दिला आहे. त्याचबरोबर आता पोहा टाकलेला आहे आणि पोह्यामध्येच मी बारीक बारीक चिरून सांबार टाकलेला होता. तर थोडासा सांबार असा टाकायचा आणि थोडासा सर्व करताना टाकायचा, खूप टेस्टी पोहा होतो. तर पोह्यामध्ये तिखट टाकायचं नसतं, जे आहे ते मिरचीच मिरचीच टाकायचे. आणि त्याचबरोबर आता माझा झाला आहे मस्तपैकी पोहा. मी एकीकडे ठेवला आहे पोहा आणि तुम्हाला दाखवत आहे मी तो व्हिडिओ, म्हणजे ते म्हणजे पाच वाजले आहेत आणि मस्तपैकी घर व्यवस्थित केलं आणि आता मस्तपैकी आपला पोहा घेऊन घेऊया. तर त्याचबरोबर बाकीचे माझे बाकीचे कामं तर व्हायचे आहेत. तर हा बघा झणझणीत विदर्भातील स्पेशल पोहा आहे, trri पोहा म्हणू शकतो. माझ्याकडे होते त्या दिवशी मोठचं उसळ, तर मी उसळबरोबर तो पोहा खाल्लेला आणि खूप टेस्टी वाटतो. चण्याचे उसळ असो की मोठचं उसळ, मला कोणत्याही उसळबरोबर किंवा नुसतंच पोहाही आवडतो. याच्यामध्ये मस्तपैकी बारीक कांदे चिरायचे आणि थोडासा शेव असेल तर शेव आणि सोबत लिंबू आणि मस्त एकत्र करून खायचे. खूप टेस्टी पोहा होतो, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर चला आता मी मस्तपैकी बसलेले आहेत आणि सोबत आता थोडंसं मला मीठ कमी वाटलेलं, तर त्याच्यामुळे मी आता इथे टाकत आहे मीठ आणि आता मस्तपैकी पोहा खाणार आहे. तुम्हीसुद्धा या पोहा खायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.